हे प्रमुख बदल सांगितल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टीचे अनेक बदल अजून या कायद्यामध्ये आवश्यक आहे. त्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, कुठलाही शिक्षक नोकरी लागल्यानंतर त्याला शिक्षण खात्याची मान्यता घ्यावी लागते आणि अशी मान्यता मिळाली तरच त्याचा पगार शासन अनुदानातून मिळतो, अन्यथा त्याला पगार मिळत नाही. त्यामुळे विनाअनुदानित आणि मान्यता नसलेल्या असे अनेक शिक्षक वर्षानुवर्षे काम करत आहे, परंतु त्यांना पगार मिळत नाही. म्हणून शिक्षकाला नियुक्त केल्यानंतर त्याला शासनाकडून, शिक्षण खात्याकडून मान्यता घेणे ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे आणि शिक्षकाच्या नोकरीतला तो अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण कायद्यामध्ये मान्यता घेण्याबद्दल कोणतीही स्पष्टपणे तरतूद नाही. या संपूर्ण कायद्यात शिक्षकाची मान्यता शासनाकडून घ्यावी किंवा ती कशा पद्धतीने घ्यावी, मान्यता घेण्याची पद्धत कशी असेल, मान्यता कोणत्या निकषावर दिली पाहिजे, याबद्दलचा कोणताही तपशील, कोणताही कलम याच्यामध्ये नाही. त्यामुळे मान्यतेसारख्या महत्त्वाच्या विषयावर हा कायदा पूर्णपणे मूक आहे, पूर्णपणे नील आहे. तर या मान्यतेच्या संदर्भात देखील, आणि मग त्यामुळे होतं काय की मान्यता ही प्रशासकीय बाब धरली जाते आणि प्रशासकीय बाब असल्यामुळे शिक्षण खाते किंवा शिक्षणाधिकारी त्यांच्या मनाला वाटेल त्या पद्धतीने याला राबवतात आणि त्या पद्धतीने मान्यतेचे नियम ठरतात. म्हणून मान्यतेसाठी सुद्धा एक एखादा कायदेशीर संपूर्ण पद्धत करून मान्यतेबद्दलचा एखादा कलम याच्यामध्ये टाकणं अत्यंत गरजेचं आहे. ती देखील दुरुस्ती किंवा ते देखील ॲडिशन या कायद्यात आवश्यक वाटते. याशिवाय वर्षानुवर्षे एखादा शिक्षक विनाअनुदानितवर काम करतो, त्याने विनाअनुदानित सेवा करतो का, तर शाळेला ज्यावेळेस अनुदान मिळेल त्यावेळेस आपल्याला त्याच्यातून न्याय मिळेल आणि आपला पगार चालू होईल. परंतु ज्यावेळेस अनुदानाची जागा निर्माण होते किंवा अनुदान मिळतं शाळेला, मंजूर होतं, त्यावेळेस या कर्मचाऱ्याला काढलं जातं आणि एखादा नवीन कर्मचारी देणगी घेऊन भरला जातो, कोणाचा नातेवाईक वगैरे भरला जातो संस्थाचालकांचा, आणि त्याला तिथं पगार मिळतो आणि विनाअनुदानित कर्मचाऱ्यावर अन्याय होतो. त्यामुळे विनाअनुदानित कर्मचाऱ्याला अनुदानित जागा झाल्यानंतर तिथे प्राधान्यक्रमाने घेण्याबाबत एक स्पष्ट आणि क्लिअर तरतूद त्याच्यामध्ये अत्यंत कडक भाषेत असायला हवी. ही कायद्यामध्ये तरतूद नाही आहे. जनरल पद्धतीने आपण म्हणू शकतो की विनाअनुदानितला अनुदानितवर घे घेणं आवश्यक आहे, परंतु कुठलीही जागा निघाली तर त्यावर पहिला अधिकार हा विनाअनुदानितच्या कर्मचाऱ्याचा असेल आणि ती भरल्याशिवाय कुठलीही जाहिरात काढून बाहेरचा नवीन कर्मचारी भरता येणार नाही, अशा प्रकारची अत्यंत कडक तरतूद जर या कायद्यात असेल तर मग चेअरमन वगैरे यांची जी काही वेगवेगळ्या पद्धतीने भरती होते त्यांच्या नातेवाईकांची आणि विनाअनुदानितवर काम केलेल्या शिक्षकावर जो अन्याय होतो तो दूर होईल असं मला वाटतं. त्यामुळे या देखील कायद्यात बदल आवश्यक आहे. अशा छोट्या मोठ्या अनेक तरतुदी या कायद्यात आहे की ज्याच्यामध्ये बदल आवश्यक आहे आणि ते बदल केले नाही तर हा अन्याय शिक्षकांवर सतत चालू राहील आणि म्हणून हे सगळे बदल आवश्यक आहे. याच्याबद्दलचा सविस्तर तपशील मी पूर्णपणे शासनाकडे सादर केला आहे आणि यानंतर जर मी निवडून आलो तर केवळ तपशील नाही तर या संपूर्ण कायद्यामध्ये बदल करण्याचा एक नवा मसुदा, नवीन कायदा हा मी शासनासमोर सादर करेल आणि तो मी शासनाकडून मंजूर करण्यासाठी अवश्य प्रयत्न करेल.
याची मला खात्री आहे. म्हणून आपण शिक्षकांनी मला या मूलभूत बदलासाठी आणि शिक्षकांचा प्रश्न मुळापासून सोडवण्यासाठी सहकार्य करावं आणि मला मला मतदान करून विधानसभेत पाठवण्याची संधी द्यावी अशी मी विनंती करतो आहे.